नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुमच्या विश्लेषणात्मक सेवेसह GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही संशोधन केलेल्या कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता कंपनीचे सध्याचे कार्यप्रदर्शन निर्देशक पाहू. Lemonade Inc, ticker L M N D. हे पुनरावलोकन वर्तमान माहिती वापरून तयार केले आहे, ऑगस्ट अठ्ठावीस दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU Markets company Lemonade Inc उपवर्गातील आहे. अदर इन्शुरन्स एकोणीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. आम्ही व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक चार गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. वजा रेटिंग विरुद्धसाठी सहा पूर्णांक पाच गुण. Lemonade Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Lemonade Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Lemonade Inc एकशे एकोणनव्वद टक्के वाढ दर्शविली. तीस पूर्णांक दोन टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Lemonade Inc मूल्य तीन डॉलर नव्याण्णव सेंट अब्ज आणि उपवर्गाचे बाजार भांडवल एकशे चार डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर बावन्न सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल त्रेपन्न अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. शेअर Lemonade Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये तीन पूर्णांक आठ एक पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक नऊ नऊ सात टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे आर्थिक दायित्व पॉइंट एकशे एक्केचाळीस अब्ज इतके आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण भांडवलाच्या सत्तावीस टक्के आहे.
कंपनीची कर्ज कामगिरी चांगली एक पॉइंट. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक शून्य आहे. अठरा पूर्णांक तीनच्या उपवर्गातील सरासरीसह. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोनशे चार डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर आठ पूर्णांक एक आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक दोन आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चारशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिनॅलिटी उणे एक्केचाळीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गात सरासरी सहा पूर्णांक तीन टक्के. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा एक पूर्णांक दोन चार आठ टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा दोनशे सहा टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीन हजार दोनशे एकोणतीस हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये एक हजार छप्पन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे एकशे पासष्ट पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी पॉइंट सात हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा तीन लाख सत्त्याण्णव हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये नऊशे तेरा हजार डॉलर्स. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. तीन पूर्णांक दोन टक्के उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या अठ्ठावीस पूर्णांक तीन टक्के आहे.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सत्तावन्न टक्के पातळी दाखवते. Lemonade Inc उपवर्गासाठी ही पातळी सत्तावन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे त्रेपन्न डॉलर अठ्ठ्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे बेचाळीस डॉलर चौतीस सेंट आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू या, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Lemonade Inc स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. त्रेपन्न डॉलर सत्त्याण्णव सेंट वर विक्री व्यापार उघडा. कंपनीकडे तुलनेने कमी रेटिंग आणि किंमत गतिशीलता असल्यामुळे करार उघडला गेला. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या चौतीस पूर्णांक दोन चार वर सेट केला आहे. स्टॉप लॉस त्र्याहत्तर पूर्णांक सात वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्यापाराच्या निकालांच्या आधारे डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर एस यू पी व्ही मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.